मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. संत श्रेष्ठ रामदास महाराज म्हणतात, सदैव सत्य हे कधीही सोडू नये. सत्यावर चालण्याचा मार्ग जरी अवघड असला तरी त्याचा अंत हा सफलता व आनंद देणारा होतो. आणि खोटं कधीही मांडू नये. खोट्यामुळे माणसाची प्रतिष्ठा, प्रतिमा डागावते. खोटे सोडून जो सत्य बोलायला वागतो, बोलतो, त्याचा मान, सन्मान, आदर प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळाच असतो. आणि म्हणून संतश्रेष्ठ रामदास महाराज म्हणतात, मानवाने सत्याचं स्वीकार करून असत्याला सोडून द्यावं, तेव्हा आपलं जीवन सुखमय होतं. जय जय रघुवीर समर्थ.